नमस्कार, Superfast maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी Superfast maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.
एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी मल्हारी मार्तंड खंडेरायाच्या चरणी लोटांगण. जेजुरी येथे धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी करा या मागणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने जेजुरी ते पंढरपूर जागर यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. एस टी आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी व महाराष्ट्र सरकारला सद्बुद्धी द्यावी यासाठी आज बहुजनांचं आराध्य दैवत मल्हारी मार्तंड खंडेरायाच्या चरणी लोटांगण घालून बेल भंडारा उधळून यात्रेला सुरुवात करण्यात आली. ही यात्रा महाराष्ट्रातील धनगर बहुल असलेल्या तालुक्यामध्ये जनजागृती करून पंढरपूरच्या पांडुरंगाला साकडे घालण्यासाठी नऊ सप्टेंबर रोजी पंढरपूर येथे येणार असून या ठिकाणी राज्यव्यापी आमरण उपोषणाला सुरुवात होईल व सरकारला एस टी आरक्षण अंमलबजावणी करण्यास भाग पाडेल असे आंदोलनकर्त्यांनी यावेळी सांगितले.